नागपंचमीची पूजा विधी. यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्प होता. त्याच्या साध्या फुस्काराने सुद्धा सर्व काही भस्मसात होई. श्रीकृष्णाने कालिया नागाला ठार मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी म्हणजेच नागपंचमी. तेव्हापासून लोक नागपंचमीची पूजा करून लाह्या, दूध देतात. या दिवशी नागोबा देवाबरोबर श्रीकृष्णाची सुद्धा पूजा करतात. या दिवशी रांगोळीच्या ठिपक्यांचे नाग काढतात. नऊ नागांची नावे देऊन यथासांग पूजा करतात. या दिवशी तवा चुलीवर ठेवू नये, विळीने चिरू नये, भाजी चिरणे आदल्या दिवशीच करावे, जमीन खणू नये, दळण करू नये. मातीचे दोन नाग आणावेत. पाटावर रांगोळी काढून त्यावर गहू पसरवून नाग ठेवावेत. नागाची पूजा करावी. नागपंचमीची कहाणी वाचावी. पूजेसाठी लागणारे साहित्य: हळद, कुंकू, फुले, गंध, अक्षता, जोंधळ्याच्या लाह्या, आघाडा, दुर्वा, फुटाणे, गेजवस्त्र. या दिवशी गारुडी लोक नाग घेऊन रस्त्याने हिंडत असतात. त्यांच्याकडील नागाची पूजा करून दूध पाजावे, नाणे द्यावे, पुरणाचे दिंड व शक्य असल्यास एखादा जुना कपडा गारुड्याला द्यावा. जिवतीचा कागद श्रावण महिन्यास पहिला जो वार येईल त्या दिवशी भिंतीवर लावावा व पूजा आठवड्यातून 4 दिवस करावी. जिवतीला आघाडा, दुर्वा, फुले एकत्र करून त्यांची माळ करून घालावी. गौरी गणपती विसर्जनानंतर हळद कुंकू वाहून अक्षता टाकून जिवतीचा कागद काढावा. या दिवशी पुरणाची दिंडे किंवा साखर खोबऱ्याची दिंडे करावी. कहाणी नागपंचमीची. ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. या ब्राह्मणाला 5 सुना होत्या. चतुर्मासात श्रावण मास आला. नागपंचमीचा दिवस कोणी आपल्या आजोळी, कोणी पणजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या होत्या. सर्वात धाकटी सून होती. तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्वसंबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेरहून न्यायला येईल असं म्हणू लागली. इतक्यात काय झालं, शेष भगवानास तिची करुणा आली. त्यानं ब्राह्मणाचा वेष घेतला व त्या मुलीला नेण्याकरता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठं लपून बसला होता व आत्ताच कोठून आला? पुढे त्यानं मुलीला विचारलं, तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या वेषधारी मामानं तिला वारुळात नेलं. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागिनीची नागिन बाळंत होऊ लागली. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढं ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटं भाजली. नागिन रागावली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, हिला लवकरच सासरी पोचवू. पुढं ती पूर्ववत आनंदानं वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पोचती केली. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आमची शेपटं कशाने तुटली? तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. हिचा सूड घ्यावा म्हणून ते हिच्या घरी आले. तो नागपंचमीचा दिवस. हिने पुष्कळ वेळ आपल्या भावाची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली. त्यांची पूजा केली. जवळ नागाने लाह्या, दूध वगैरे ठेवले. उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागाची पिल्लं पाहत होती. सरतेशेवटी तिनं देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील ते तिथं खुशाल असो, असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार ह्यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला. मनात हिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात. त्यात पहाटेस एक नवरत्नाचा हार ठेवून ते नाग निघून गेले. दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
कहाणी नागपंचमीची शेतकऱ्याची. आटपाट नगर होतं. तिथं एक शेतकरी होता. शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला होता. नागपंचमीचा दिवस होता. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला. लवकरच ती मेली. काही वेळानं नागिन आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ नाही आणि पिल्लंही नाही. इकडे तिकडे पाहू लागली तेव्हा नांगराला रक्त लागलेले दिसले. तसं तिच्या मनात आलं, ह्याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली. तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्वंश करायचा असं मनात आणलं. फोफावतच शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना, शेतकऱ्याला आणि त्याच्या बायकोला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडली. पुढं तिला समजलं की ह्यांची एक मुलगी परगावी आहे, तिला दंश करावा म्हणून निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईनं पाटावर नाग-नागिन 9 नागकुळं काढली आहेत. त्यांची पूजा केली आहे. दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. नागाने लाह्या, दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. मोठ्या आनंदाने पूजा करून प्रार्थना करते आहे. तो ही नागिन तिथे पोचलीच. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधानी पावली. चंदनात आनंदानं लोळली. इकडे हिची प्रार्थना आपली डोळे मिटून चाललीच आहे. इतक्यात नागिन उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई तू कोण आहेस? तुझे आई-बाप कुठं आहेत? इतके म्हटल्यावर तिने डोळे उघडले. पाहता तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिन म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारल्या प्रश्नाची उत्तर दे. तिने सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजते आहे, आपलं व्रत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे. हे चांगलं नाही. असं म्हणून नागिनीनं तिला बापाची हकीकत सांगितली. तिनं ती ऐकली. वाईट वाटलं. आई-बाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिथं तिला अमृत दिलं.
ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिनं झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापानं विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं नाही झालं तर निदान इतकं पाळावं. नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असं सांगितलं. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.